Solapur शहरातील लष्कर परिसरातील नळबाजार चौक बालाजी मंदिराजवळील एका धक्कादायक घटनेने संपूर्ण शहर हादरून गेले आहे. बलरामवाले कुटुंबाच्या 5 बाय 10 फूट इतक्या छोट्याशा खोलीत झालेल्या गॅस गळतीमुळे 4 जणांचा मृत्यू झाला असून एकावर उपचार सुरू आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार युवराज मोहनसिंग बलरामवाले वय 40 यांचे कुटुंब लष्कर परिसरातील बेडरपूरजवळ 5 बाय 10 फूट इतक्या छोट्याशा खोलीत राहत होते. कुटुंबात युवराज यांच्यासह पत्नी रंजना वय 35, आई विमल वय 60, मुलगा हर्ष वय 6 आणि मुलगी अक्षरा वय 4 असे 5 सदस्य होते. गॅस गळतीमुळे प्रथम 2 चिमुकल्यांचा हर्ष आणि अक्षरा यांचा मृत्यू झाला. त्यानंतर उपचारादरम्यान आजी विमल आणि नंतर आई रंजना यांनीही अखेरचा श्वास घेतला. सध्या युवराज मोहनसिंग बलरामवाले यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार गॅस गळतीमुळे शरीरात कार्बन मोनॉक्साईडचं प्रमाण वाढलं, ज्यामुळे ऑक्सिजनची पातळी पूर्णपणे नष्ट झाली. यामुळे श्वसन प्रक्रिया बंद पडून रंजनाबाईंसह इतरांचा मृत्यू झाला. गॅस गळतीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. अधिक तपास सुरू आहे. हर्ष, अक्षरा आणि विमल यांच्या मृतदेहावर मोदी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार सुरू असतानाच रंजनाबाईंच्या मृत्यूची बातमी समजताच कुटुंबियांनी आणि परिसरातील लोकांनी टाहो फोडला. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. सोलापूर पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून तपास सुरू केला आहे. गॅस गळतीचं कारण आणि त्यामागील परिस्थितीचा याचा शोध घेण्यासाठी तज्ज्ञांची मदत घेतली जात आहे. या दुःखद घटनेने बलरामवाले कुटुंबावर आघात झाला असून संपूर्ण शहर या कुटुंबाच्या दुःखासोबत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.